Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
इनोव्हा कारमधून चक्क गायीची चोरी करणाऱ्या दोन चोरट्यांना जालना स्थानिक गुन्हे शाखा विभागाने ताब्यात घेतले आहे. त्यांच्या ताब्यातून तब्बल पंधरा लाख एकावन्न हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल गुन्हे शाखा पोलिसांनी जप्त केला. जालना शहरातील गोवंश चोरून इनोव्हा कारमध्ये नेत असल्याचे सीसीटीव्ही फुटेज काही दिवसांपूर्वी समोर आले होते. या प्रकारातील आरोपींना शोधण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक त्यांच्या मागावर होते. स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार त्यांनी या प्रकरणातील संशयित आरोपी शेख इस्माईल शेख इब्राहिम, राहणार मालेगाव, जिल्हा नाशिक आणि इस्तियान खान अल्ताफ खान, राहणार मालेगाव, जिल्हा नाशिक त्यांच्या ताब्यातून गोवंश चोरण्यासाठी वापरलेली इनोव्हा कार, तीन दुचाकी आणि मोटार रिवाइंडिंगसाठी वापरण्यात येणाऱ्या तांब्याची कॉईल अशा एकूण पंधरा लाख एकावन्न हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष निपाणे, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार रामप्रसाद पोहरे, प्रभाकर वाघ, रुस्तम जयवळ, गोपाल गोशिक, रमेश राठोड, सागर बाविस्कर, कैलास खार्डे, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास्तव, संदीप चिंचोले, रमेश काळे, सचिन राऊत यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. बाईट पंकज जाधव, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.